हाय फ्रेंड, सर्वजण तुम्ही कसे आहात? Welcome back to my channel. तुम्ही सर्वजण मजेत असाल. हाय एव्हरीवन. काय काय वाटेवर काय काय म्हणतात बाई, मला तर एवढंच येतंय. मग काही आमची बहीण आहे, इकडे ये की दिसतंय जरा, खाली बस. काही आमची बहीण आहे बारकी मायापेक्षा, आणि ही तिची लेकरं येते, आणि अजून एक पोरगी आहे इथं. खाली पालती घातली बघा, काय हातरलं नाही काय नाही, तिला हातरत जाग काहीतरी असं टाकतात का लेकराला सांग. बाळवती बिळवती नाही का शिवलेली? बाळवती शिवायची असतात लेकराला.
नाही तर.
हा तसंच नसतं टाकायचं. पप्पी आला होता आम्हाला सोडवायला आज गावाकडं, आज नाही चलत चलत आले. पिऊ पिऊ रुसली आमची, पिऊला काही यायचं नव्हतं पण पिऊ आली तशीच. घेऊन आलो तिला नादी गोडी लावून लावून लावून.
बॅटरी बिटरी काय बी करायला लागली आता.
हा बॅटरी बिटरी काय बी करायला लागली. आणि तुझं नाव काय सांग यात, नाव काय सांग?
भाग्यश्री म्हणावं.
भाग्यशीली आहे होय. तिचं नाव कौशल्य आहे. मेहंदी लावली ना केसांना, तर हातानेच लावली ती ना, पण पांढरी केस झाली ना कसं काय कशामुळे लावली तो?
हम्म. हा. पांढरी झालीत ग, त्याच्यामुळे लावली.
पण माझी झाली नाहीत, माझी न पप्प्याची आईची मंजुळीची नाही झाली दोघीची बी.
आमच्या मागे लय टेन्शन आहे ग बाई, तुमचं काय
टेन्शनचं बिन्शन तसं काय नसतं.
टेन्शन न केस म्हणजे पांढरे होतच ना ते.
आणि कुठं झाले ती पांढरी केस? आमच्या दोघीच झाली नाहीत का नाही ग?
नाही ते झालं.
हा चालेल. आणि तुझी एकटीच, तू सगळ्यात लहान असून तुझी पांढरी केस झाली, बरं आहे की मग अगं.
हम्म.
हा
आज भाजीपाला कायम बी सांगता ना, आधी मी मम्मीच राहते. हा.
अगं बाई, ती माहित नाही बाई तवा ती कुणाचं पोरग आहे ती.
काय माहिती ग, बघितलं नाही त्याला कधीच.
पप्पाला ह्याने बघितलं नाही?
नाही बघितलेलं कधीच.
अरे देवा,
तेव्हा येऊ हिच्यापेक्षा बारका होता तेव्हा तिच्या पप्पाने तुला हिला ह्याला आणलं होतं का नाही, त्यावेळेस बघितलेलं.
बघ ती पोरगी अगं कशी किती छान बसली आहे का नाही?
त्याला कळत बी नव्हतं त्यावेळेस.
अहो गिकी अगं तिला. जाऊ दे.
हम्म.
जेवण काय बनवलं मग?
जेवण का?
हा
वांग्याची भाजी केलेली वाटतं.
राहू दे, राहू दे, राहू दे. तिला ही नाही पॅन्ट नाही घातलेली, राहू दे. वांग्याची भाजी.
हम्म.
बरं तू कसं काय आली इकडं?
वांग्याची नाही, सोयाबीनच.
इकडे असं चालते मी आईला बघायला.
असं आईला बघायला आली ती होय.
हा.
आता नवरा चांगला आहे का तुझा मग? दाजी चांगले आहेत का?
हम्म. चांगलं आहे की.
दारू पित असेल अजून ना?
हा पिते.
दारू पण कुठे फिरतय ना?
दुधले दाशन की दुधले दाशन टेंगातून ती घ्या.
आणि गप, आणि कुठे बी गप तसलं नाही सांगून तसलं काही नाही.
बोला.
आता मग वनवास करते का तसंच?
हा, तसंच आहे अजून चालू.
तसंच चालू आहे होय.
म्हणून तर जाऊ वाटेना तिकडे.
जाऊ वाटत नाही. कसं करावं आमचं दाजी दारू पित्यात. मग इथं तिला तीन तीन लेकरं आहेत, दोन पोरी आणि एक पोरग आहे. तिघांना बी घेऊन आली. ह्याची तर शाळाच नाही वाटतं दरवर्षी आहे का नाही?
हा.
किती वेळा आता ह्या वर्षी शाळेला?
दुसरीला गेला असते ह्या वर्षी.
दुसरीला गेला असता.
दुसरीला गेलाय.
हा, दुसरीला गेलाय. कसं करावा आता? आमची बहीण ती आहे ती ती बी विधवा, हिचं बी नवरा दारू पितय. आमचा नवरा चांगला आहे पण येऊनच देत नाही माहेरी.
बरे.
हो, ही आमची पिऊ हाय. ही बी रडत रडत होती, रडत होती लई. पप्पा कुठं चालला रे? जा की मामीला म्हणा चहा पाणी कर्ज जरा दुधाचा.
नाही पलीकडं मामी नाही ते.
काय मग?
ही हाय म्हणली की
अगं कपडे धुती.
नाही ते काय दिसत नाही.
कपडे ते म्हणल्यावर मग दुधाचा चहा बी कर म्हणा. आईला दवाखान्यात नेलंय आमच्या आईला बघायला आलतो आम्ही, पण दवाखान्यात नेलंय.
मम्मी चाय कर.
तुला माहिती असेल कसं काय आजच आले ते? सांगितलं असेल कुणीतरी.
हा सांगितलंय.
हम्म.
अजून काय चाललंय मग?
काय नाही बरं.
कामाला बिमाला जाते का नाही?
नाही, वांगे तोडायचं, वांगे विकायचं गावात चालू.
गावात ऐकते ना?
हा.
गावात वांगी तोडती, रानातली वांगी आहे ती बापाच्या रानात लावलेली, ती वांगी तोडायचं ना गावभर विकायचं. आणि ते पैसे मग कोण घेता येत वांग्याचं?
काय करू?
शाजा घेत असेल.
नाही कुठं 50-60 रुपये होते ते लेकराला पुरत नाही.
नाही घेत आता? होय, खायला प्यायला लागतात का?
हा.
हा असं असं.
मिलोना मम्मी ना.
दे इकडं.
अजून ते उडीदाचं काम करत होती ना? उडीद आता उडीदच टायमाला उडीद काढायला जाणार का?
हा, द्यायचं आता काय.
हा मग ह्या लेकराला कुठं सोडायची एवढीशी आहे ती?
घेते की कोणतरी ही पोरगं बिरगं घेईल की.
मग बाई केवढीशी आहे वरनं पाऊस पडतय की ग, कसं जाणार बरं
नाही तुका पाय दिये ते.
द्यायचं आता काय करा.
आता? कसं करावं बाया? तीच मायापाशी बी ते पप्प्याची आई आहे, ती बी तिथं आहे. तिची लेकर लय बारकी बारकी आहे ती.
हम्म.
हो, एकाच पोरावर ऑपरेशन करायला पाहिजे होतं का? तुला कळलं नाही खरं तर, माहिती का?
हम्म.
एक पोरगा असो पोरगी असो काय बी असू दे, पोरगा असो पोरगी असो, एका लेकरावर आपल्याला नवरा साथ देत नाही ना,
मम्मी इथे लिया पाचीन लिया.
हम्म.
एका लेकरावर ऑपरेशन करून टाकायला पाहिजे होतं, माहिती का? असं करायचं असतं. जेवली का नाही मग आता?
जेवले की.
काय खाल्लं? ह्यात ह्यात कॅमेऱ्यात बघ ना, ह्यात ह्यात तिथं बघायचं असतं, तिथं बघून बोलायचं असतं. मागं सर तू दिसत नाही.
तुझं युट्यूब चॅनल चालू करायचं का? काढशील का व्हिडिओ?
नको, नाही.
का?
जमत नाही मला काय त्यातलं.
शिकायचं असतं आपलं. तीन तीन लेकर आहे ते शिकावं लागतं का नाही सगळ्या गोष्टी? आपली परिस्थिती नाही म्हणल्यावर,
हम्म.
परिस्थिती नाही म्हणल्यावर शिकावं लागतं, सगळ्या गोष्टी करावं लागतं.
आपल्याकडे मोबाईलच नाही तर त्यातलं काय करणार?
ती एक हाय बाय, मोबाईल लागते आता, बोलावं लागतंय परत, असं असतंय.
हम्म. हम्म.
मैत्रिणींनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी बी भविष्यकाळात माझ्या बहिणीचं चॅनल ओपन करून देईल. आता सध्या मोबाईल अवेलेबल नाही, मी बी थोडंसं लांब राहते इथून. एकाच मोबाईलवर येतं यूट्यूब चॅनल सुरू करायला, पण मी पण लांब आहे, त्यामुळे जास्त महिना मी बी 4-4 महिने येत नाही इकडे गावाकडं. आता 4 महिने झाले आले नव्हते. त्या दिवशी एक आलते बघायला दवाखान्याला नाही म्हणून. मोठी बहीण जायची मग सोबत आईच्या आमच्या दवाखान्याला. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.